नमस्कार मित्रांनो, मी अमोल सरिता भाऊदास मडामे आपल्या सर्वांचं राजकीय सामना या सदरात स्वागत करतो. गेल्या 7 दिवसापासून मुंबईत बंद सुरू आहे, बेस्टचा बंद. तशी आता बंदची सवय मुंबईकरांना राहिलेली नाही. फार वर्षानंतर हा बंद एवढा काळ सातत्याने सुरू आहे आणि एक मुंबईकरांच्या मनात धास्ती आहे, किंबहुना मुंबईकरांच्या नव्हे तर मराठी माणसाच्या मनात एक धास्ती निर्माण झाली आहे आणि त्याला गिरणी कामगारांचा संघर्ष आठवतो आहे. मुळात बघायला गेलं तर बहुतेक बेस्ट कामगार जी आहेत ती पूर्वकाळीचे जे गिरणी कामगार आहेत त्यांचीच मुलं आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला दिसतील. आणि मुंबईतही जो राहणारा आता मराठी माणूस उरला आहे तो कामगारच आहे. आणि ह्या मुंबईवर अधिराज्य करणाऱ्या पक्षाने मराठी माणसाचं नाव घेऊन एवढी वर्ष मुंबईवर सत्ता भोगली आणि त्यांच्याच राज्यात त्यांच्याच काळात तेच बेस्टचे चेअरमॅन आहेत, सगळी समिती त्यांच्याकडे आहे, महानगरपालिका त्यांच्याकडे आहे, तरी मराठी माणसावर अशी वेळ येणं हे मला वाटतं त्यांचे नालायकीपण दर्शवतं. असं म्हणतात की मराठी माणसाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत, बेस्टचा संप संपला पाहिजे, आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत, असं त्यांचं म्हणणं आहे. अरे एवढी वेळ तुम्ही आणली कशाला? कोणताही कामगार कामापासून कधी लांब पळत नाही, कारण काम कर्म हेच त्याचा तो धर्म मानतो आणि धर्म मानत असताना या कर्माला तो आतापर्यंत सलाम करत आला आहे, त्याची तो कर्तव्य पार पाडत आला आहे. मुंबईचा बेस्ट कर्मचारी गणपती असो, दिवाळी असो, दसरा असो, तो कधी थांबलेला दिसणार नाही. तो आणि त्याची बेस्टची बस ही नेहमी रस्त्यावर तुम्हाला दिसेल. कितीही मोठा प्रसंग आला, त्या मुंबईला 26 जुलैचा जो ज्या पद्धतीने पूर आला होता त्या काळातही बस थांबली नव्हती, बस बुडाली पण बेस्ट कामगार थांबला नव्हता. ही सेवा देणाऱ्या बेस्ट कामगारांवर ही अवस्था कशी काय आली? आणि आज तुम्ही म्हणता की आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आहोत. हा खंबीरपणा नाही, हा भावळेपणा आहे, हा पळपुटेपणा आहे की एवढी वेळ तुम्ही त्यांच्यावर येऊ दिलेली आहे. बेस्ट कामगार आज बेस्ट कामगार, त्यावर तुम्ही बेस्ट कामगाराला मेस्माची धमकी दिली. अरे मेस्माने तो अजूनच भडकलेला आहे, आज तो अडचणीत आहे, त्याला आधाराची गरज आहे. आणि मुळात मराठी माणूस, मराठी माणसाची ही बेस्ट जी आहे, मोठ्या प्रमाणात मराठी कामगार यावर काम करत असताना तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कसा काय राज्यकारभार करू शकता, हाच प्रश्न मला पडला आहे. बेस्टचं हे बेस्ट पण कसं नाकारलं गेलं आहे, ह्या बेस्टपणाला ओहोटी कशी लागली आहे, यामागची काही कारणं आपण पाहूया. एशियातली सगळ्यात मोठी महानगरपालिका मुंबई महानगरपालिका, अभिमान असला पाहिजे. पण अभिमानाची बाब बोलताना हे जे घोटाळे मी तुम्हाला तुमच्यापुढे आता मांडणार आहे, याच्याने खरंच एक मुंबईकर म्हणून मला अत्यंत लाज वाटते. आदर्श घोटाळा 1500 कोटी, कैझन कार्ड घोटाळा, जे आपण BST बसमध्ये जाऊन जो कार्ड आपण वापरायचो ना, ते काय यूज वगैरे काय झालं नाही, त्याच्यातनं आपल्याला अजून 800 कोटी रुपयांचा घोटाळा त्याच्यातनं पुढे आला. पुढचा जो घोटाळा आहे तो ट्रायमॅक्सचा. ट्रायमॅक्स म्हणजे काय, तर छपाई कारखाना असतानासुद्धा बेस्टचा तो बंद करायचा आणि त्या कंपन्यांना ते मशीन, ट्रायमॅक्स मशीन दिलं आणि ट्रायमॅक्स मशीनमधनं आपण ते सगळं तिकीट घ्यायचो. तुम्हाला सगळ्यांना आठवतच असेल की ते वेळा तो आपला कंडक्टर जो आहे तो त्याच्या नेहमीच्या ज्या तिकीट्स आहेत छापलेल्या तेच द्यायचा. म्हणजे अशा पद्धतीने तो 800 कोटीचा घोटाळा. हे सगळे घोटाळे. चायनाची बस आणली, ती बस दिसायला अव्याढव्या, माणसांच्या सीट्स कमी, तुम्ही बघा किती मोजून काहीतरी 50 एक सीट्स असतील वाटतात आहेत, आणि त्या 50 सीट्ससाठी एवढी अव्याढव्या अशी बस आणली. ती बसचं लाईफ असलं पाहिजे 15 वर्ष, होतं किती 10 वर्ष. आणि ह्या सगळ्यामुळे जी उत्पादन क्षमता आहे त्या बसची ती घटली आणि त्याच्यातून 2000 कोटी रुपयाचं नुकसान बेस्टला झालं आहे. भंगार जे विद्युतीकरणाच्या विद्युत विभागातून जे भंगार निघतं, बेस्टच्या माध्यमातून जे भंगार निघतं, ते एकाच व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, तो कमवतोय. पण हे सगळं कसं काय घडतं, ह्यावर कोणत्याही घोटाळ्यावर कसलीही कारवाई BMCच्या प्रशासनाने आजपर्यंत केली नाही. आणि या दरम्यान BMC वर्करमध्ये बेस्टच्या वर्करांसाठी ना भरती प्रक्रिया सुरू आहे ना बढती प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे भरती झाली नाही, नवीन कामगार येणार नाहीत, नवीन कामगार नाही आले तर असलेल्या कामगारांवर लोड वाढून त्याची उत्पादन क्षमता कमी होते आणि बढती मिळाली नाही तर कामगाराला प्रोत्साहन मिळत नाही. म्हणजे त्याचं मानसिक खच्चीकरण करण्याचं काम ह्या प्रशासनाने इथून सुरू केलेलं आहे. अहो, काय मागणी आहे बेस्ट कामगारांची? जे महानगरपालिकेचं काय म्हणतात बजेट असतं, त्याचे 4 विभाग आहेत, A B C D. त्यांची मागणी अशी आहे की जर आम्हाला ए विभागात तुम्ही घेतलं तर एक सुरक्षितता प्राप्त होईल आणि कामगार सुरक्षित होईल. अरे कामगार सुरक्षित झाला म्हणजे इथला मराठी माणूसच सुरक्षित होणार आहे ना. आणि मराठी माणसाच्या सुरक्षिततेसाठी मराठी माणूस म्हणून मराठीचे तुम्ही रक्षण करते म्हणून सत्तेवर येता आणि तुमच्या ताब्यात असलेली जी ही मराठी महानगरपालिका आहे, मुंबई महानगरपालिका आहे, एवढंसुद्धा तुम्ही मराठी माणसासाठी, मराठी कामगारांसाठी करू शकत नाही.
हे मॅनेजमेंट कशासाठी असतं? वरपासून खालपर्यंत जी पदं निर्माण केली जातात ती जबाबदार पदं असतात. ही जबाबदार पदं त्या घोटाळ्याला कारणीभूत आहेत. मला तर असं वाटतं की ह्या जे सगळे घोटाळे होतात त्याला जर हे मॅनेजमेंट जबाबदार असेल तर यांच्या पगारातून हे सगळे पैसे का वसूल करू नये? आणि म्हणून खाजगीकरण असं काही नव्हतं. जर आपण या देशात असा नारा देत असू भारत माता की जय, तर सगळ्या गोष्टी ह्या या देशाच्या मालकीच्या असल्या पाहिजे. तोपर्यंत या देशातल्या कामगारांना न्याय मिळणार नाही. आणि म्हणून मला सांगावंसं वाटतं, कामगार बेस्टचा नालायक नाही आहे, बेस्टचा कामगार नालायक नाही आहे, तर बेस्ट प्रशासन जे चालवलं जात आहे, जी लोकं चालवत आहेत, जी राजकीय पार्टी हे सगळं चालवते, बेस्ट चालवते, त्याच्यावर नियंत्रण आणू पाहते, त्याला खाजगीकरणाकडे नेऊन पाहते, ती यंत्रणा, तो पक्ष, ते राज्य करते आणि त्या प्रशासनातली लोकं नालायक आहेत. बेस्टचा संप हा बेस्टच असला पाहिजे. आणि मी प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक मुंबईकरांना विनंती करतो की त्यांनी बेस्टच्या आंदोलनाला सपोर्ट दिला पाहिजे. बेस्ट कामगारांच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद.
हा सर्व कंटेंट आपल्याला पाहायला मिळणार आहे satymevjayate varta या यूट्यूब चॅनलवर. आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा satymevjayate varta आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.